माधवनगर ग्रामपंचायतीकडून दिव्यांगांना प्रत्येकी 3000 रुपये दिव्यांग निधीचा लाभ देण्यात आला आहे. 100% निधी वाटप करण्यात आला आहे, अशी माहिती लोकनियुक्त सरपंच अंजू तोरो यांनी दिली आहे. माधवनगर ग्रामपंचायतीमध्ये जवळपास 130 दिव्यांगाची नोंद आहे. या दिव्यांगांना ग्रामपंचायतीच्या ग्रामनिधीतून 5% रक्कम दरवर्षी वाटप करण्याचा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयाचा आणि दिव्यांगाचा सन्मान करत माधवनगर ग्रामपंचायतीच्या वतीने 130 दिव्यांगांना ग्रामनिधीतून 5% म्हणजे प्रत्येकी 3000 रुपये प्रमाणे निधीचा लाभ देण्यात आला आहे, अशी माहिती लोकनियुक्त सरपंच अंजू तोरो यांनी दिली आहे. यातून कोणी दिव्यांग निधीपासून वंचित राहिला असल्यास त्यांनी ग्रामपंचायतीशी संपर्क साधावा असे आवाहन केले आहे.
नमस्कार. माधवनगरमध्ये आता आम्ही दरवर्षी 2 वर्ष झाले अपंग निधी वाटप करत आहे आणि ज्यांचा कुणाचा जर अपंग निधी जर आम्ही म्हणजे राहिला असेल तर त्यांनी ग्रामपंचायतशी संपर्क साधावा. आणि टोटल जवळजवळ आम्ही 2 वर्ष झाले 100% निधी अपंग निधी वाटप केलेला आहे. त्यातून जरी कुणाचं राहिला असेल तर त्यांनी ग्रामपंचायतशी संपर्क साधावा.